JANHAKK NEWS, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड. न्यायाधीश बी व्ही नागरत्न आणि न्यायमूर्ती सतीशचंद्र शर्मा यांच्या खंडपीठानं घनश्याम सोनी विरुद्ध राज्य दिल्ली राष्ट्रीय प्रांतीय राज्य सरकार आणि अनुसूचित जाती दोन हजार पंचवीस I N S C आठशे तीन या खटल्यामध्ये निर्णय दिलाय. कायदेशीर तरतुदींचा गैरवापर करण्याविरुद्ध इशारा देत क्रूरतेच्या खऱ्या बळींचे संरक्षण करण्याची गरज पुन्हा सांगितली आहे. तक्रारदार दिल्ली पोलीस उपनिरीक्षक यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये घनश्याम सोनीशी लग्न केलं. तिनं आरोप केला की लग्नानंतर लगेचच तिचा पती आणि त्याच्या कुटुंबानं त्यांची आई आणि पाच मेहुण्यांसह हुंडा म्हणून दीड लाख रुपये, एक कार आणि एक वेगळे घर मागितलं आणि तिला मानसिक आणि शारीरिक क्रूरतेला बळी पाडले. या आरोपांमध्ये तिच्या गरोदरपणात खंजिरानं धमक्या देणं आणि शारीरिक हल्ला करणं यांचा समावेश होता. तिने सुरुवातीला तीन सात दोन हजार दोन रोजी तक्रार दाखल केली, ज्यामुळे एकोणीस बारा दोन हजार दोन रोजी दिल्लीतील मालवीय नगर पोलीस ठाण्यात कलम चारशे अठ्ठ्याण्णव अ, चारशे सहा आणि चौतीस I P C अंतर्गत एफ I R क्रमांक एक हजार अठ्ठ्याण्णव स्लॅश दोन हजार दोन नोंदवण्यात आला. दंडाधिकाऱ्यांनी सत्तावीस सात दोन हजार चार रोजी दखल घेतली. सत्र न्यायालयानं चार दहा दोन हजार आठच्या आदेशानुसार एकोणीसशे नव्याण्णवच्या घटनांशी संबंधित आरोप वेळेवर नसल्याच्या आधारे सर्व आरोपींना निर्दोष सोडले. उच्च न्यायालयानं एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये तो आदेश उलटवला, आरोप पुन्हा सुरू केले आणि आरोपींना सर्वोच्च न्यायालयात धाव घ्यावी लागली. न्यायाधीशांना असं आढळून आले की सासू आणि पाच मेहुण्यांवरील आरोप अस्पष्ट आणि सामान्य होते. वैयक्तिक कृत्ये किंवा घटनांची विशिष्ट माहिती नव्हती. के सुब्बाराव विरुद्ध तेलंगणा राज्य दोन हजार अठरा चौदा एस सी सी चारशे बावन्नचा हवाला देत न्यायालयानं यावर भर दिला की केवळ सर्वसामान्य आरोपांवरून दूरच्या नातेवाईकांवर खटला चालवता येत नाही. न्यायालयानं असं नमूद केले की शारीरिक क्रूरता, हुंडा मागण्याचे गंभीर आरोप असूनही तक्रारदार वैद्यकीय नोंदणी, दुखापतीचे अहवाल किंवा साक्षीदारांचे जबाब सादर करण्यात अयशस्वी ठरली आहे. तक्रारदारानं पूर्वीची तक्रार देखील मागे घेतली होती, ज्यामुळे तिच्या दाव्यांच्या विश्वासार्हतेबद्दल शंका निर्माण झाली होती. वेळ, तारीख किंवा ठिकाणाचे कोणतेही स्पष्टीकरण न देता आरोप आणि खटला त्याच्या मूळ मूल्यावर घेतला गेला तरी कलम चारशे अठ्ठ्याण्णव अ अंतर्गत क्रूरता च्या घटनांना सिद्ध करण्यासाठी फिर्यादीला किंवा तक्रारदारानं सादर केलेले कोणतेही गुन्हेगारी साहित्य सापडलेलं नाही, असं न्यायालयानं निरीक्षण नोंदवलंय. पोलीस अधिकारी देखील क्रूरतेचा बळी ठरू शकतो हे मान्य करताना न्यायालयानं कुटुंबातील सदस्यांना त्रास देण्यासाठी फौजदारी कायद्याच्या तरतुदींचा गैरवापर करण्याविरुद्ध इशारा दिला. प्रक्रियेचा गैरवापर रोखण्यासाठी विशेषतः दूरच्या नातेवाईकांवर अविवेकी खटला चालवणं टाळलं पाहिजे, यावर त्यात भर देण्यात आली आहे. हे दुर्दैवी आहे की तक्रारदारानं राज्याचे अधिकारी असल्यानं अशा प्रकारे गुन्हेगारी यंत्रणा सुरू केली आहे, जिथे वृद्ध सासरे, पाच बहिणी आणि एक शिंपी यांना आरोपी म्हणून उभे केले. क्रूरतेच्या आरोपांमागील सत्य असण्याची शक्यता असूनही कायदेशीर तरतुदींचा गैरवापर करण्याच्या या वाढत्या प्रवृत्तीचा या न्यायालयानं वारंवार निषेध केलाय.
या तरतुदीच्या गैरवापराबद्दल दारा लक्ष्मीनारायण आणि इतर विरुद्ध तेलंगणा राज्य आणि अन्य या खटल्यातील अलीकडील निकालात केलेले निरीक्षण अधिकृत करण्यात आले. संविधानाच्या कलम एकशे बेचाळीस अंतर्गत आपल्या अधिकारांचा वापर करून सर्वोच्च न्यायालयानं एफ आय आर क्रमांक एक हजार अठ्ठ्याण्णव स्लॅश दोन हजार दोन आणि सत्तावीस सात दोन हजार चार रोजी आरोपपत्र रद्द केले. असं म्हटलं की विशिष्ट आरोप आणि पुराव्यांचा अभाव असल्यानं खटल्याची कार्यवाही दडपशाही आणि अन्याय असेल. न्यायालयानं यावर भर दिला की तक्रार मर्यादेच्या कालावधीत दाखल करण्यात आली असली तरी आरोप इतके अस्पष्ट आणि फौजदारी खटल्याचे समर्थन करण्यासाठी असमर्थित होते. खऱ्या पीडितांचे संरक्षण करणं आणि निराधार खटल्यांद्वारे आरोपींचा छळ रोखणं यामध्ये संतुलन राखलं पाहिजे, असा निष्कर्ष खंडपीठानं काढलाय. खटल्याचे निष्कर्ष घनश्याम सोनी विरुद्ध राज्य, एन सी टी दिल्ली सरकार आणि अनु. उद्धरण दोन हजार पंचवीस लाईव्ह लॉ एस सी सहाशे शहात्तर. जनहक्क न्यूजसाठी कार्यकारी संपादक अमीन शेख. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JANHAKK NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.